श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव.
अ, माझं नाव सत्यनारायण मंत्री. मी आयुर्वेदिकचं नऊ वर्षांनी काम करतोय आणि आज अ, मी माऊलीच्याच घरी आलोय.
हां.
जवळ घ्या.
त्यांचं नाव विचारू आणि त्यांना काय काय त्रास होता आणि आता हे जे काटे आहेत त्यांना त्यांच्याच तोंडून ऐकू. तुमचं नाव सांगा.
सीताबाई बालाजी आवले.
मला एक सांगा, तुम्हाला काय काय त्रास होता आणि किती दवाखाने केले?
भरपूर दवाखाने केले, कसलंच उठता बसता येत नव्हतं सर मला.
हां
मला ह्या काही दोन काट्या होत्या, ही खडी झाल्यावरची आणि ही झोपून ही उठाय बसून उठायची ही खुजी काठी.
हां हां
राईट.
ह्या खडी झाल्यावर ही आणि झोपून बसून उठल्यावर ह्या काही खुजी.
म्हणजे खडं झाल्यावर ही धरायची. हां हां
ह्या काठीशिवाय माझा प्रॉब्लेम नव्हता, ह्याच्याशी नाही
म्हणजे काठीशिवाय उठणं नव्हतं.
हां,
उठणंच नव्हतं, कसलं
किती वर्षानं
पर्याय नव्हता.
पर्यायच नव्हती.
किती वर्षानं त्रास आहे तुम्हाला?
आता ही त्रास भरपूर आहे, पण ही काठी येऊन बी आता सहा महिने झाले.
बर, मग कशाचा गुडघा वात नेमकं कशाचा त्रास होता तुमचा?
वय वय.
गुडघ्याचा सुजायचा गुडघे, गाठियाचा अंगाला, हा मुंग्या, हा मुंग्या, वातीचा प्रकार कस.
अंगाला गाठी यायच्या, गुडघे सुजायचे आणि मुंग्या पण, म्हणजे वातीचा प्रकार होता. बरोबर आहे.
हा मला माझ्या शरीराला चिमटलेलं बी केला असं काही कळायचं नाही, समजायचं नाही.
बरं, म्हणजे चिमटलेलं तरी काही कळत नव्हतं,
बधीर सगळं बधीरपणा,
जाणवायचं नाही.
म्हणजे शरीर बधीर होतं.
बधीर.
हां.
बरोबर. बरं, किती वर्षांना दवाखाने आणि किती दवाखाने केले आणि काय गुण आला?
दहा वर दहा वर्ष दवाखाना करून कुठलाच गुन्हा नाही, तात्पुरता गोळ्या हुजूकाना तेवढ्यापुरतंच.
म्हणजे गोळ्या खाल्ले तेवढ्या पुरतं तेवढं.
दुसऱ्या दिवशी आणि
बरं, तुम्ही शेतात शेतात काम करत होतो का आता अशात?
अ आ?
अशात नाही, दहा वर्ष झालं शेतात जाऊन.
किती वर्ष झालं शेतात जाऊन? बर, मला सांगा, दवाखाने पैसे खर्च केला पण तेवढ्या पुरता तेवढा गुण.
हां तेवढ्यापुरता तेवढाच.
बरोबर.
हां
मग आता हे जे आमचं आयुर्वेदिक औषध घेऊन किती दिवस झालंय आणि ह्या औषधानं काय काय फरक?
हां.
तुमचं औषध घेऊन पंधरा दिवस झालं तर मी एक दिवस बी घरी नाही, सगळ्याला पाहुण्याला म्हटले मी कुत्र्याने हिंडलाली.
बरोबर. हां हां म्हणजे जे फिरणं नव्हतं, इथं इथं बाहेर जायचं तर हे दोन काट्या घ्यावं लागत होतं.
हां फिरणंच नव्हतं. हां हां मी पाखराला चार दिवस सतत खडी राहिली,
म्हणजे शेतात जाऊन पाखरं पण हाणले तुम्ही.
पाखरं हाणली
पाखर राखले. हां.
म्हणजे हे दहा वर्ष कधी शेतात गेलता का?
नाही नाही.
मग ह्या आयुर्वेदिकमुळे तुम्हाला शेतात जायला सुद्धा सोपं झालं,
नाहीच, सोपं झालं.
सोपं झालं.
म्हणजे चलणं फिरणं चालू झालं.
हां.
हे काठी आता घेताव का तुम्ही?
हां ही का काठी गळाली सगळी औषधापासून.
आता काय करा, तुम्ही उठून दाखवा बरं. बरं, काठी काठी न ठेवता बाजूला ठेवा काठी.
काठी टाका खाली. हां, बाजूला ठेवा काठी.
आता तुमचं चलणं फिरणं दाखवा, थोडं चलून दाखवा आम्हाला. जे पेशंटला भरपूर पेशंट बघणार आहेत ते दाखवा.
हां.
म्हणजे आता काठी घ्यायची गरज नाही.
नाही, कसलंच नाही.
नाही. हां.
हां बस.
आता सरळ चालल्यावर
सरळ सरळ चालले आता.
माझं पहिलं
हां, म्हणजे असं वाकून चलत होता.
हम्म.
हेच हेच असं उभा राहाय तर किती झालं की असं खडी उभा राहणार.
हां.
आता काय सांगू मी खरं ती सांगलेली आज माझ्या पोटात राहणार खडी उभारून.
बरोबर आहे ना? खर बरोबर. म्हणजे जी
आता मॅडमची आरती का ती आम्ही देवाला गेलतो, ह्या महाराजाचा कार्यक्रम होता.
हां हां हां
कार्यक्रम झाला येताना चर्चा सगळं माझं करून दावलेली गाडीमध्ये, ऍक्टिंग सगळे क्लिअर करून दावलेली.
हां म्हणजे ऍक्टिंग करून दाखवायला वाकून.
तिने एवढी माहिती घेतली आहे. मी म्हटली मी गावात नाही मॅडम, माझं कवा शिकलो एवढं बरोबर शिकली मी गावात कवा बी आल्यावर बघून म्हणाली.
बरोबर.
हे आता आलेली मॅडम.
मग आता ह्या औषधामुळेच तुम्हाला चा- चलता फिरता उठता आणि वाकडं व्हायची गरज आहे का आता?
गरज नाही.
बरोबर.
बरं, जे जे आपणाशी ठावे ते जरूर इतरांना सांगावे, बरोबर.
इतरांना सांगावे.
हे आम्ही जे काम करायलो चांगलं आहे का वाईट आहे?
चांगला आहे, पुण्याचा मार्ग आहे.
बरं बरं, तुमचे तुमचा आशीर्वाद आम्हाला मिळतोय आणि तुमचं जे अंतःकरणातून तुम्ही आशीर्वाद देताय,
देतात.
होय की देऊच लागला.
बरोबर आहे.
हां.
आज डॉक्टरकडे किती पैसे घातले तुम्हाला बी गणित नसेल, बरोबर आहे.
नाही नाही नाही.
कोण ठेवला तेवढं?
पण माझ्या दीड ते दोन हजारामध्ये आज तुम्ही बोलायला चालू केले.
चालू
बरं, अर्धा औषध अजून आहे तुमच्याकडे,
आहे.
आहे.
पंधरा दिवस झाले तुम्हाला.
हां.
आणि शेता शेताकडे जाऊन किती वर्ष झाले म्हणलं आता?
पंधरा दिवस अजून पण दहा वर्ष झालं.
दहा वर्ष.
हा आहे आयुर्वेदिकचा एकतर चमत्कार, कारण हे चमत्कारच म्हणावं लागेल.
हं.
फिरायला फिरायला ते डॉक्टर शुगरचा फिरायला जात जात होते.
चमत्कार म्हणा.
हं.
झालं ना गेली ती बी बंद केली. किती का वाढणार म्हणले.
ते फिराय बाहेर फिरायला जमत नव्हतं तर काय होतं?
करू काय?
बरं, तुमचं वय काय आता?
माझं असेल चा पन्नास चाळीस होय
पन्नास, चाळीस, पंचेचाळीस,
चाळीस बेचाळीस, बरोबर.
एवढंच.
पंचेचाळीस.
बरं, मला सांगा, पहिलं साठीच्या नंतर नाटी व्हायची, पण ही बाईच वाकडी झालती.
हां.
ह्या आयुर्वेदिकनं तुम्हाला चांगलं केलंय.
मस्त भरपूर आनंद केले.
बरं, आज मला सांगा, लोकांना काय सांगू शकता, औषध घ्यावं का नाही?
घ्यावं.
बरं, काय व्हायलंय, आमच्यावर लोक लवकर विश्वास ठेवायला तयार नाही.
ठेवाय
भल्या भल्या डॉक्टरकडे लाखावर पैसे गेले, तुमचं काय खरं?
हं, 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 हं.
मग तुम्ही विश्वास ठेवावा का ह्या लोकांनी? कुणी बी घेणार आहे ना,
ठेवावं लागतं.
ठेवावं, ठेवावं.
कारण विश्वास ठेवल्याशिवाय घेणार नाही, गेल्याशिवाय गुण बघितल्याशिवाय अनुभव येणार नाही.
ते विश्वास तर मी ठेवल्याला ठेवलो, पण तुमच्यासोबत प्रचाराला येवं ही संसार नको झालाय मला, एवढं मी ही झाली.
हं. म्हणजे हे पुण्याचं काम आहे.
पुण्याचं काम.
पुण्याचं काम.
धन्यवाद, नमस्कार. तुम्ही
धन्यवाद.
नमस्कार सर.
आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल. खरंच माऊलीच्या तोंडून जी भावना आहेत ते भावना सगळ्यांनी ऐकल्या आणि लोकांनी पण ऐकून या आयुर्वेदिकनं स्वीकार करा.
स्वीकार करा.
धन्यवाद, नमस्कार.
आयुर्वेदाचा स्वीकार.